श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, झाडू चुकीच्या ठिकाणी ठेवला तर लक्ष्मी रागावते. योग्य जागा जाणून घ्या. आपल्या घरात लक्ष्मीचा वास असावा, सुखशांती, समृद्धी आणि पैसा कायम राहावा अशी प्रत्येकांची इच्छा असते. पण काही वेळा आपल्याला नकळत आपण अशा चुका करतो ज्या लक्ष्मीला अप्रिय वाटतात. त्या चुकांमधली एक मोठी चूक म्हणजे झाडूची चुकीची जागा. होय, हा साधा दिसणारा झाडू फक्त घर साफ करण्यासाठी नाही, तर तो घरातील सकारात्मक ऊर्जा, वास्तुशुद्धी आणि लक्ष्मी प्राप्तीची थेट जोडलेला आहे. शास्त्रात म्हटलं आहे की झाडू म्हणजेच लक्ष्मीचं प्रतीक. झाडूच्या माध्यमातून आपण घरातील नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्यता आणि अपवित्रता दूर करतो. म्हणूनच झाडूला आदराने वागवणे अत्यंत आवश्यक आहे. पण जर हा झाडू चुकीच्या ठिकाणी ठेवला गेला तर लक्ष्मी घर सोडून जाते आणि दारिद्र्याचं वास्तव्य सुरू होतं. सकाळी झाडू वापरून झाल्यावर अनेक लोक त्याला कोपऱ्यात फेकून देतात, काही जण त्यावर पाय ठेवतात किंवा त्याला आडवे ठेवतात. ही अतिशय गंभीर चूक आहे. लक्ष्मीपुराणात म्हटलं आहे की झाडूवर पाय ठेवणं म्हणजेच लक्ष्मीच्या डोक्यावर पाय ठेवणं होय. त्यामुळे लक्ष्मी रागावते आणि घरातील धनलाभ थांबतो. झाडू ठेवण्याची योग्य वेळ आणि जागा याबद्दल वास्तुशास्त्र स्पष्ट सांगितलं आहे. झाडू नेहमी दक्षिण पश्चिम कोपऱ्यात ठेवावा, कारण या दिशेला यम आणि स्थिरतेचा अधिपत्य असतो. झाडू त्या दिशेला ठेवल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि संपत्तीचा प्रवाह वाढतो. रात्री झाडू वापरून पूर्णपणे निषिद्ध मानलं जातं, कारण रात्रीच्या वेळेस लक्ष्मी घरात भ्रमण असते असं म्हटलं आहे. त्यावेळी झाडू लावल्यास ती नाराज होते आणि घरातून निघून जाते. म्हणून लक्ष्मीला प्रसन्न ठेवायचं असेल तर रात्री झाडू अजिबात वापरू नका. अनेकांना सवय असते की झाडू स्वयंपाकघरात ठेवतात, पण ही सवय अत्यंत चुकीची, कारण स्वयंपाकघर हे अन्नदेवतेचं स्थान आहे आणि झाडू ही स्वच्छतेचे साधन. या दोन्ही ऊर्जांचा संगम होऊ नये म्हणून झाडू कधीही स्वयंपाकघरात ठेवू नका. तसंच झाडू नेहमी उभा ठेवावा आणि त्याच्या तोंडाचा भाग खाली असावा, म्हणजेच घरात असलेली नकारात्मक ऊर्जा त्या तंतूमध्ये शोधली जाते आणि बाहेर पडते. जर तुम्ही झाडू उलटा ठेवला, म्हणजे त्याचा हाताचा भाग खाली आणि तंतू वर ठेवले, तर ती ऊर्जा परत घरात पसरते आणि घरात अशांतता वाढते. झाडू कधीही दिसेल अशा ठिकाणी ठेवू नका. लक्ष्मीला अस्ताव्यस्त आवडत नाही, म्हणून झाडू नेहमी स्वच्छ बंद कपाटात किंवा दृष्टीआड ठेवा. सकाळी वापरून झाल्यावर झाडू त्या कपाटात ठेवा आणि शक्यतो रविवारी झाडू वापरू नका. रविवारी लक्ष्मी विश्रांती घेते असं म्हटलं जातं. त्या दिवशी झाडू वापरल्यास अधिक नुकसान होऊ शकतं. जर झाडू जुना झाला असेल, त्याचे तंतू तुटले असतील तर तो झाडू घरात ठेवू नका. तो दरिद्रीचं निर्माण कर देतो. जुना झाडू शनिवार किंवा अमावस्येला घराबाहेर फेकून द्या. पण लक्षात ठेवा, तो फेकताना त्याला लात मारू नका किंवा त्यावर पाय ठेवू नका. आदराने फेकून द्या आणि नवीन झाडू घरात आणताना त्यावर हळद कुंकू लावा, थोडं अक्षता शिंपडा आणि लक्ष्मीचं नाव घेत त्याचा प्रथम वापर करा. अनेकांच्या घरात झाडू आणि चप्पल एकाच ठिकाणी ठेवले जातात, पण हे अत्यंत अशुभ आहे. झाडूला नेहमी शुद्ध जागा द्या. चप्पल, कचरा किंवा ओले कपडे जिथे ठेवले जातात तिथे झाडू ठेवू नका. अशा ठिकाणी ठेवलेला झाडू घरातील शुभ ऊर्जा नष्ट करतो. झाडू कधीही उगाच हलवू नका किंवा खेळण्यासाठी वापरू नका. काही मुलं झाडू हातात घेऊन खेळतात, पण त्यामुळे घरातील सकारात्मक कंपन कमी होतात. झाडू हे घरातच एक पवित्र साधन आहे, त्याचा आदर ठेवा आणि फक्त आवश्यकतेनुसारच वापरा. दर महिन्याला अमावस्येला झाडूला स्वच्छ धुवून घ्या. त्यावर थोडं गंगाजल किंवा स्वच्छ पाणी शिंपडा. यामुळे झाडूतील नकारात्मकता नष्ट होते आणि तो पुन्हा शुद्ध बनतो. हे केल्याने घरात लक्ष्मीचा वास टिकून राहतो. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, झाडू जर कधी पायाला लागला तर तात्काळ त्याला हात लावा, डोक्याला लावा आणि देवी लक्ष्मीची क्षमा मागा. असं केल्याने झालेल्या चुकांचा परिणाम कमी होतो. घरातील मोठ्या वयोवृद्ध व्यक्ती सांगतात की झाडूचा वापर नेहमी शुभ वेळेत करावा. सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी झाडू लावल्यास घरातील दरिद्रता कमी होते, पण सूर्योदयानंतर लगेच आणि सूर्यास्तानंतर झाडू वापरणं टाळा. कधीही झाडूने एखाद्या व्यक्तीला मारू नका, अगदी विनोदाने सुद्धा काही, कारण झाडूने लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि त्याचा अपमान केल्यास त्या व्यक्तीच्या आयुष्यात संघर्ष आणि आर्थिक संकटे वाढतात. जर तुम्हाला वाटत असेल की घरात पैशाचा प्रवाह थांबला आहे, कितीही कष्ट केलं तरी पैसा टिकत नाही, तर शनिवारी झाडूवर थोडं हळद कुंकू लावा. त्याला लक्ष्मीचं प्रतीक मानून घराच्या मुख्य दाराजवळ ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या झाडूने घर साफ करा. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात लक्ष्मीचा प्रवेश होतो. झाडूच्या माध्यमातून आपण दरिद्रता, अशुद्धता आणि वाईट शक्ती दूर करू शकतो, पण त्यासाठी झाडूला योग्य जागा, योग्य आदर आणि योग्य वेळ दिली पाहिजे. लक्ष्मी रागवू नये म्हणून नेहमी लक्षात ठेवा, झाडूवर पाय ठेवू नका, त्याला आडवा ठेवू नका, रात्री वापरू नका आणि स्वयंपाकघरात किंवा पायाखाली ठेवू नका. झाडू योग्य ठिकाणी ठेवला, आदराने वापरला तर लक्ष्मी स्वतः घरात वास करते आणि ज्या घरात लक्ष्मी राहते त्या घरात दरिद्रता, वादविवाद, अशांती कधीच राहत नाही. म्हणून पुढच्या वेळेस झाडू हातात घेतल्यावर एक फक्त स्वच्छता म्हणून नाही, तर लक्ष्मीचा आशीर्वाद म्हणून त्याला वागवा. योग्य जागी ठेवा, आदर ठेवा आणि बघा कसा तुमच्या घरात लक्ष्मीचा वर्षाव होतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.